हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या मनापासून स्वागत. आज आपण अंडाभुर्जी रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य, आपण अंडी घेतलेली आहेत, 3 कांदे कट करून घेतलेले आहेत, 1 टोमॅटो कट करून घेतलेला, कोथिंबीर, 1.5 चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा लाल काश्मीरी मिरची पावडर, चिकन किंग मसाला 1 चमचा, चवीनुसार मीठ, हळद आणि तेल. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपण एक पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण अंडी फोडून घेणार आहोत. हे आपण 8 अंडी फोडून घेतलेली आहेत. आपण आता कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये सुरुवातीला आपण तेल टाकून घेणार आहोत. कांदा पचवण्यासाठी आपण थोडं तेल टाकणार आहोत. आपण जो 3 कांदे घेतले होते कट करून, ते सर्व कांदे याच्यामध्ये टाकून देणार आहोत. छान कांदे पचवून घेणार आहोत. होत असताना आपण त्याच्यामध्ये नॉर्मल थोडीशी हळद टाकायची. आपण अंड्याचीभुर्जी बनवणार आहोत, त्यासाठी कांदा जास्त नाही पचवायचा, थोडाच पचवून घ्यायचा. आपला कांदा पचलेला आहे छान. आपण तो कांदा एका प्लेटमध्ये परत काढून घेऊया. आपण कांदा काढून घेतलेला आहे. त्याच कढईमध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेणार आहोत. मधलं तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण जे फोडून घेतलेली अंडी आहेत ते टाकून घेणार आहोत सर्व. आपण त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेणार आहोत. त्याचे छोटे छोटे फुलं बनतात, त्यासाठी थोडंसं मीठ टाकणार आहोत आपण, जास्त नाही, थोडंसं. सर्व एकसारखं हलवून घेणार आहोत.
हे आपण अंडी छान फुलं पचवून घेणार आहोत. आपण अंड्याची फुलं बारीक करून घेणार आहोत. आपले अंड्याची फुलं पचलेली आहेत, आपण काढून घेऊया. आपण त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण जे एक टोमॅटो कट करून घेतलं होतं छान फ्राय करून घेणार आहोत. थोडीशी हळद, लाल मिरची पावडर, कांदा लसूण मसाला हे सर्व मिक्स करून घ्यायचं. चिकन मसाला, उरलेलं मीठ टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये. एक छोटा चमचा एक मिठाचा टाकायचा. आपण जी फुलं पचवून घेतलेली आहे ते टाकून घ्यायचे त्याच्यामध्ये. आपण हे सर्व टाकून घेऊन घेतलेलं आहे, मिक्स करून घ्यायचं त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये आपण जो पचवून घेतलेला कांदा तो पण टाकून घ्यायचा. कांदा पण त्याच्यामध्ये सर्व मिक्स करून घ्यायचा. वरतून कोथिंबीर टाकून घेणार आहोत भरपूर अशी. एकसारखी हलवून घ्यायची. आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत. पाणी टाकून घेतल्यानंतर आपण त्याला 10 मिनिट एक वाफ काढून घेणार आहोत. आपण चटणीवरचं झाकण काढून घेऊया. एकसारखे हलवून घेऊया. आपली अंडा भुर्जी तयार झालेली आहे. आपली अंडा भुर्जी तयार झालेली आहे.